जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सचिन पारवे. आपण आलो आहोत आज, गाव कोणतं आहे आपलं?
आन्सर.
अनसावरा. आणि आपल्याकडे सध्याला किती मेंढ्या आहेत?
40,000.
40 मेंढ्या. आणि शेळ्या किती आहेत आपल्याकडे?
4,000.
तर ह्याचं तुमचं उत्पन्न कसं आहे? म्हणजे दूध विकता का पिल्ले विकता?
नाही नाही, पिल्ली एक.
आणि शेळ्या तेवढं शेळ्या मेंढ्या तशीच राहू देता, म्हणजे पिल्ल्यापासून तुम्हाला उत्पन्न आहे. तर ह्यांचे वॅक्सिनेशन वगैरे काही करतात का तुम्ही? PPR, TV, FMD काही?
हे औषध PPR जनताचं लस,
हा
बोलताना ताणे चंदी, शेंगाची पेन, सुगरास,
हा हा. खुराक काय देता यांना?
मकाची पेन,
मकाची पेंड, सुग्रास.
सुगरास
हा, किती किती देता
देता रोज एक टोपलं बोल पिल्ल्यावाला.
टोपलवर सगळ्यामध्ये?
नाही नाही, फक्त पिल्ल्यावाला.
पिल्ल्यामध्ये? आता महिन्याची पिल्ले येतं, तर त्यांना कसं सांभाळता?
हा, असं तानिक पावता बोलताना
हा, ब्रोटॉन पाजता. आणि त्यांना खुराक वगैरे काही?
ते शेंगाची पेन, टोपणचे गहू.
हा, दुधावर सांभाळून त्यांना काही आपलं हे जंतनाशक औषध किती दिवसाला देता?
हा, महिन्याला
कारण कसं आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर शेळी पालनामध्ये असेल ना तर कोणत्याही जनावर पशुपालनामध्ये जंताचा औषध म्हणजे डिवॉर्मिंग महत्वाची आहे.
महिन्याला म्हणजे महिन्याला.
डिवॉर्मिंग करून घेतल्यानंतर का होतंय, डिवॉर्मिंग करून घेतल्यानंतर जी शेळी आहे त्याच्या पोटातील जंत मरतात. हा, आणि जंत मेल्यामुळे का होतंय, जी शेळी किंवा पिल्लू असेल ती खाल्ल्याला त्याच्या अंगी लागते, खाल्ल्याला पचते आणि पिलाची किंवा शेळ्याची व्यवस्थित वाढ होते. तर जंतनाशक औषध दिलंच पाहिजे.
देता महिन्याला जाऊ
महिन्याला देता ना? शेळ्याला किती महिन्याला देता?
त्याला 6 महिने लागला दोन बार.
6 महिन्याला एकदा ना?
आता मिलगा द्यावा आणि दिवाळी द्यावा.
हा हा हा. गाभण शेळ्याचं अलग औषध राहते आणि हा नाही नाही बरं, माहित राहू म्हणून सांगतो तुम्हाला.
नाही, गाबण्यात येत नाही, गाबात येत.
गाभण शेळ्याचं अलग औषध राहते आणि खाली शेळ्याचं अलग औषध राहते. तर मला सांगा, आतापर्यंत किती वर्षापासून करता?
झालं 4 वर्ष, 4 वर्ष झालं.
हा, 4 वर्ष झालं. त्याच्या अगोदर तुमचे वडील वगैरे कोण?
पहिले काय बाग झालं पण काय माहिती नाही पहिले जाऊ द्या.
म्हणजे पारंपरिक पद्धतीने चालत आलेलं आहे.
हा,
मेंढ्या सकाळी कितीला सोडतात?
10ला.
सकाळी 10ला सोडायचं. शेत किती आहे तुम्हाला?
3 एकर.
शेत 3 एकर आहे. शेताकडे काही शेड वगैरे काही मारून ठेवलं का यांना?
हा, शेर मला 50 50 50 30.
किती बाय किती बाय? 50 बाय 50 बाय 30. म्हणजे पुढे काही जाळी वगैरे आहे का तुम्हाला फिरण्यासाठी?
हा, मागे प्या काय मोहरी खुल्लाय.
म्हणजे अर्ध अर्ध बंदिस्त आहे. आणि आपण सकाळी 10ला सोडता, वेळभर चारून पुन्हा शेड बंद नेऊन सोडायचं.
संध्याकाळी 7ला.
संध्याकाळी काही वैरण वगैरे टाकता का तुम्ही?
नाही नाही, काहीच नाही, फक्त पिल्ल्याला बांधता पाला बघा.
हा हा. मग संध्याकाळी तेवढं हे दिवसभर फिरवायचं, संध्याकाळी नेऊन शेळ्या तेवढं मध्ये सोडायच्या.
दिवसभर चालतं असं. हा हा.
रात्री यांना खायला काही नाही, फक्त पिल्ले पाळायचं, ह्यांना व्यवस्थित करायचं, बांधायचं.
काहीच नाही.
बांधायचं का मोकळायचा?
नाही, वरी घालतो खाली.
हा हा. आणि पिल्ल्यावर तेवढं खुराक वगैरे देता म्हणाले. हा हा.
पिल्ल्याला झाल्यावर जन्मल्यावर
हम्म. आता किती शेळ्या गाभण आहेत आपल्या मेंढ्या?
30 गाबण्याचा
30 गाभण आहेत. आणि शेळ्या?
शेळ्या ह्याचा गाबण्या आणि ह्याचा
बरं, मला एक सांगा, तुम्ही शेळी पालन ह्याच व्यवसायाकडे किंवा मेंढी पालन ह्याच व्यवसायाकडे का बरं वळलात?
बिन लागू धंदा आहे, कमी आहे म्हणून.
बिन लागवडी धंदा आहे. म्हणजे कसं आहे, बिनखर्ची.
हा.
सकाळी सोडायचं, बाहेर फिरवायचं, म्हणजे बाहेरच्या चाऱ्यावर फिरवून आणलं की त्याच्यावरच आपलं प्रॉफिट आहे.
असं आहे.
आणि विशेष म्हणजे जरा मार्केट बी भाव जरा जास्ती आहे.
10,000 जातो बघूया.
हम्म हम्म हम्म. आता विकायचं म्हणलं तर तुम्ही कसं विकता? शेडवरून घेऊन जाते तर?
नाही नाही नाही, लखनगाव हिला उंटीला.
बाजार कुठं आहे याचा?
उंटी.
कुठे कुठे येते ते?
इकडे इथे उंबरीच्या पलीकडं.
उंबरग्याच्या पलीकड.
हम्म.
हा हा, उंबरगा चौरस्ता तिकडं.
हम्म.
हा हा. तर लोकर वगैरे काढता का काही?
हा, दोन बार वर्षात.
वर्षात दोन बार. लोकर काय भावानं जाते?
विकत नाही घेणार कोण बी, कुठं आहे घरी राहते.
म्हणतात की ऐकतात मग.
नाही, काय हवं असली बारकी आहे.
हा हा हा, म्हणजे जास्त मोठी असली तरच लोकर घेतात.
हा.
काय किलो राहते तसं?
पहिले 10 रुपयाची भाव, आता किती नाही काय माहिती.
हा हा हा. आपल्याकडे शेळ्या फक्त पाच सहाच आहेत.
शेळ्या 5-6.
शेळ्याच का बरं कमी ठेवला तर मेंढ्या का बरं जास्त ठेवलात काही?
शेळ्या झाडपाला लागतंय ना, गवत खात्यात.
म्हणजे शेळ्या फक्त झाडपाला खात्यात, म्हणजे चवना तेवढं खाऊ म्हणते शेळ्या, आणि मेंढ्या काही खात्यात.
हा, झाडपाला. हा. काय खायचं असं म्हशी खाल्ली नाही.
हा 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 हा. मला आता प्रश्न एक सांगा की असं कधी झाले का की बाबा शेळ्यामध्ये तुम्हाला काही दुखणं लागले, काही संसर्गजन्य आजार झालाय आणि त्या टायमाला आपल्या शेळ्या किंवा पिल्ले दगावल्यात, असं कधी घडले का?
नाही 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 नाही.
नाही. म्हणजे तुम्ही वर्षाच्या वर्षाला टायमात टायमात म्हणजे लसीकरण करून घेतल्यामुळे काही अडचण येत नाही.
इलाज मी आधीच करता पहिलं कोणाच्या आधी. हा, नाही नाही.
म्हणजे बारीक सारीक आजार म्हणजे सर्दी झाली, खोकला झाला,
हे घालते तो.
सर्दी खोकला किंवा संडास लागली तर ते त्या त्या टायमात ट्रीटमेंट घेऊन.
हा. त्या वर्षी आणता एकदा मिळेल का 20,000चं भरता, 20-30 हजाराचं दिवाळी पत्ता मागतंय, दिवाळीला पुन्हा नवीन आणतो आणि.
हा हा, म्हणजे हा हा, म्हणजे गोळ्या औषध तेवढं तुम्हाला माहिती आहे, सगळे त्याची माहिती आहे.
हा, सगळं माहिती आहे, घालते करता.
आता गोळ्या संडास लागली तर सल्फा बोलस किंवा असंच काही दूर देता म्हणा की.
हम्म. हम्म.
हा, तुम्हाला इथं दवाखाना कोणता आहे आता जवळ?
लेन कसं ह्याला हाय ना केला.
हा हा, निलंग्याचा जवळ दवाखाना जवळ येते का?
हम्म. हम्म. पीठ लहानच नाही, लखनगावचा आणतो.
गाय कोणाची आहे?
साहेब इथल्या.
इथलं साहेबाची आहे का?
हम्म.
आता तुमचं गाव इकडे आहे का?
हा, का सवाई तर खाई जाय.
हा हा.
हम्म.
इथून किती किलोमीटर आहे ते?
दोन.
आता किती किलोमीटरच्या आसपास फिरता तुम्ही?
लोट फिरतो 10 किलोमीटर.
10 किलोमीटर.
पावसाळ्यात, उन्हाळ्यात जास्त फिरतो.
हा हा.
हम्म.
आता तुम्ही उन्हाळ्यात वाढतो का हे एवढं त्रास येतं?
हा, आता पिढीमध्ये पुण्याचा आणि आणतो विकत आणतो.
हा, म्हणजे पावसाळ्यात जरा कमी करता म्हणा की, आणि पावसाळ्यातले जरा चिक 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 राहते, खायला हे राहते, त्याच्यामुळं.
मग पावसाळ्यात कमी करतो. खायला राहत नाही ते. हा. हम्म.
चालतंय. शेवटला एक शेवटचा प्रश्न विचारतो.
हम्म.
शेळी पालनामध्ये, मेंढी पालनामध्ये फायदा काय आहे आणि ते कसा केला पाहिजे, एकदा नवीन शेतकरी मित्रांना सांगा.
पिल्ल्यापासून निगा केल्या.
पिल्ल्यापासून, शेळ्यापासून.
हा, कमी. हा.
म्हणजे फायदा आहे, प्रॉफिट आहे. 100% करा पाहिजे का नाही करा पाहिजे?
ऐका ती कोण बी.
हा.
ह्याला सांभाळ्या कमी बघ काय.
हा हा हा, वर्षाला 4 लाखाची विकताव.
वर्षात 4 लाखाची विकता बा. हा, आरामात.
आरामात. किती पिल्ले होतात वर्षाकाठी?
सरकार. अय साहेब, हे काय केलं? काय एक मिले.
धन्यवाद मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.